रवा दुधात भिजवून बिना पाकाचे मऊ लुसलुशीत लाडू.
नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे रव्याचे लाडू. रव्याचे लाडू करताना आपला पाक चुकेल ही भीती असते, त्यामुळे बरेच जण लाडू करायचा कंटाळा करतात. आज आपण बिना पाकाचे पण रवा दुधात भिजवून अगदी सोप्या पद्धतीनं लाडू करायचा आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. लाडू करण्यासाठी मी इथं एक वाटी बारीक 0 नंबरचा रवा घेतला. एकदम बारीक रवा घ्या म्हणजे लाडू एकदम छान होतात. इथं ज्या भांड्यांना आपण रवा घेतो त्याच भांड्याने बाकीचं साहित्य घ्यायचं आहे. इथं एक वाटी रव्यासाठी मी इथं एक वाटी दूध घेतलं. दूध उकळून थंड केलेलं आणि पण नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं. गरम दूध नका घेऊ, नाहीतर रवा शिजेल आणि आपलं लाडू चांगलं होणार नाही. त्यामुळं नॉर्मल टेम्परेचरचं उकळून थंड झालेलं दूध घ्यायचं आणि त्यामध्ये एक 2-3 चमचे मी असं साय घेतलेलं आहे. सायसुद्धा ताजंच आहे आणि हे दूध त्यामध्ये घालायचं आणि रवा पूर्ण भिजवून घ्यायचं. पूर्ण गाठी सगळ्या विरघळून घ्यायच्या. हे बघा, रवा छान भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. एक 15 ते 20 मिनिटं हे भिजू द्यायचं. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर अर्धा तास ठेवला तरी चालू शकतं. त्यानंतर त्यावरती झाकण लावून ठेवून द्यायचं. तर 20 मिनिटं झालंय, रवा आपला भिजला असेल, झाकण काढायचं. हे बघा, छान भिजला गेलाय. आता आपण लाडू करण्यासाठी घेऊया. आता गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करायची. त्यामध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतले त्याच वाटीने अर्धा वाटी तूप घ्यायचं. ते तूप यामध्ये घालायचं. तूप पातळच करून घ्या म्हणजे प्रमाण चुकणार नाही. तूप सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं म्हणजे काय होतंय, आपलं पदार्थ चिकटणार नाही. तूप आता विरघळलं गेलंय. त्यामध्ये हा भिजून घेतलेला रवा घालायचा.
आणि गॅस मध्यमच ठेवायचं. मध्यम गॅसवरती हा रवा भाजून घ्यायचा. आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागणार आहे. गॅस मात्र मध्यमच असायला हवा. सुरुवातीला रवा पूर्ण तूप शोषून घेईल आणि नंतर हळूहळू त्यातून तूप बाहेर पडायला लागतं.
हे बघा, तूप पूर्ण रव्यामध्ये मिसळलं गेले. तर मध्यम आचेवरती हे सलग हलवून भाजून घ्यायचंय.
मिश्रण भाजायला लागल्यापासून 15 मिनिटं झाले. हे बघा, मिश्रण अजून तसं मऊच आहे. आपण दुधात भिजवून रवा घेतल्यामुळं मिश्रण मऊच राहणार शेवटपर्यंत. आता ह्या स्टेजला आपण त्यामध्ये आपल्याला आवडतील ते ड्रायफ्रुट्स थोडे बारीक तुकडे करून घालायचं, म्हणजे त्या तुपामध्ये ते छान भाजले जातील. भाजणी करायला लागल्यापासून 25 मिनिटं झालेत. खमंग वास येऊ लागलाय आणि हे बघा, मस्त असं मोकळं मोकळं झालंय. त्यातलं तूप थोडं थोडंसं बाहेर पडू लागलंय, म्हणजे समजायचं की आपली भाजणी छान झाली आहे. त्या स्टेजला तुम्ही त्यामध्ये आवडत असेल तर साखर घालू शकता, खडी साखर घालू शकता किंवा साखरेचा भुरा घालू शकता किंवा गूळ घालू शकता. मी इथं एका वाटी रव्यासाठी 1.25 वाटी गूळ घेतले. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर अर्धा वाटी घ्या आणि जास्त गोड आवडत असेल तर 1 वाटीपर्यंत घेऊ शकता. गूळ मिसळल्यानंतर गॅस बंद करायचा. गूळ मात्र बारीक चिरूनच घ्यायचं, छान मिसळून घ्यायचं. गूळ छानसं विरघळलं गेलंय. त्यामध्ये आता वेलची पूड, परत हे मिश्रण छान एकत्र करायचं. कढई गरम आहे आणि रवा सुद्धा गरम असल्यामुळं गूळ छान त्यामध्ये मुरलं जातं. आपल्याला गॅस सुरू करायची काही गरज नाही. हे मिश्रण छान दाबून एकत्र करायचं असं. त्यावरती झाकण लावून ठेवून द्यायचं. 15-20 मिनिटं झालं, आता मिश्रण छान मुरलं असेल. हे बघा, हे आता मोकळं करून घ्यायचं. हाताने पूर्ण मिश्रण घोटून घ्यायचं. गूळ पूर्ण छान विरघळलं गेले आणि आपल्याला आवडतील त्या आकारानुसार लाडू वळून घ्यायचे. लाडू वळणं पण खूप सोपं जातंय, पटकन वळले जातात.
या पद्धतीनं वळून झाल्यानंतर हे हातावरती असं फिरवून घ्यायचं, म्हणजे त्यातलं तूप बाहेर येतं आणि एकदम अशा गरगरीत आपले लाडू तयार होतात. या पद्धतीनं आपण बाकीचे पण लाडू वळून घेऊया. आपले सगळे लाडू वळून तयार आहेत. तेवढ्या मिश्रणामध्ये हे बघा 12 लाडू तयार झालेले आहेत. एकदम मऊ आणि लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे. तुम्हाला एक लाडू मोडून दाखवते. हे बघा किती छान लाडू तयार झालेला आहे.
हे बघा परत लगेच वळलेही जातात. एकदम मऊ लुसलुशीत तोंडात टाकणारे लाडू तयार होतात. 7 ते 8 दिवस आरामात टिकतात. नवशिकेसुद्धा सहज करू शकतील इतकी सोपी पद्धत आहे. करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.